नमस्कार, मी स्वाती, आईची शिदोरी या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. नवरात्राच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. नवरात्र चालू आहे, बरेच जण नवरात्र धरतात. तर नवरात्र स्पेशल थाळी आज आपण पाहतोय. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. इथे गॅस लावून घेतला आणि गॅसवर तवा ठेवला आहे. हा तवा स्पेशल भाकरीसाठी आहे, कारण की जास्त तवा पांढरा शुभ्र काढला तर भाकरी करपली जाते त्यामुळे. तर हे आहे भगरीचं पीठ आणि आपण दसमी बनवतोय. तर भगर अगोदर मिक्सरला काढून घेतली, त्याचं साल्ट काढून घेतलं आणि गिरणीवरून ही दळून आणली. थोडासा शाबू भाजून टाकलेला आहे, म्हणजे थोडंसं चिकन पीठ येतं, चांगलं येतं. तर हे दळून आणलेलं भगरीचं पीठ मी नवरत्न केलं होतं, त्यामुळे हे नऊ दिवसासाठी मी पीठ आणलेलं होतं आणि आज शेवटचा उपवास आहे, तर त्याच्या दसम्या चालू आहेत. तर हे पीठ चांगलं मळून घ्यायचं, थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ मळायचं. जेवढं आपण पीठ चांगलं मळू तेवढी आपली दसमी छान येते. हे माझं पीठ चांगलं मळून झालेलं आहे. तर आता आपल्याला दसमी करायची. यातला छोटासा मी गोळा काढून घेतलेला आहे आणि हातावर थोडासा गोल करून हे पीठ त्याच्यावर थोडंसं हे पहा, इथं थो छोटासा गोळा बाजूला काढून ठेवला, म्हणजे आपली सगळी समान दसमी येते. दसमीचं जे भगरीचं पीठ आहे ते खाली ते ताटात टाकून घेतले आणि त्यावर आता ही आपल्याला दसमी थापून घ्यायची. तर मस्त अशी छान सगळ्या बाजूनं थापता येईल अशी सगळीकडे सारखी अशी थापून घ्यायची. तर हे पहा, इथे कुठंसं जाडसर वाटलं तर हाताने त्याला पसरवून घ्यायचं. आणि आपला तवा पण गरम झालेला आहे, तर तव्यावर आपण हे दसमी सोडून घेऊया. दसमी सोडून झाली की लगेच थोड्या सेकंदामध्येच त्याला थोडंसं पाणी लावून घ्यायचं. सगळीकडे जास्तही पाणी लावायचं नाही, थोडंसं पाणी टाकायचं आणि सगळीकडे पसरवून घ्यायचं आणि लगेच ही पलटून घ्यायची. गॅसची स्पीड मीडियम ठेवायची. तिकडे आपली पहिली दसमी होती आहे तोपर्यंत आपण लगेच दुसऱ्या दसमीची पण तयारी करायची, म्हणजे आपला गॅस जळायला नको. तर हे पहा, हे एका साईडनं माझ्या दसमी छान भाजली गेली आहे. आता मी गॅसची स्पीड फुल केली आहे आणि दुसऱ्या साईडनं दसमी भाजते. गॅसची स्पीड फुल केल्यामुळे दसमी आपली छान फुलली जाते. तर हे पहा, इथे असे मस्त अशी आपली दसमी भाजत आहे. तर अशी छान अशी भाजून झालेली आहे दसमी. आता ही आपण काढून घेऊया आणि याच पद्धतीने आपण बाकी सर्व दसमी करून घेणार आहोत. इथे मी पाच दसम्या बनवलेल्या आहेत आणि सगळ्या मस्त फुललेल्या पण आहेत आणि छान पण झालेल्या आहेत. तर आता दुसरी रेसिपी करूया. तर इथे मी हिरवी मिरची घेतलेली आहे आणि आपल्याला दसमीसोबत खाण्यासाठी ठेचा बनवायचा आहे. तर अगोदर हिरवी मिरची मी थोडा वेळ तव्यावर भाजून घेतली आणि थोडीशी भाजली गेली की नंतर तूप टाकलेलं आहे आणि तुपामध्ये पण ही चांगली भाजून घेतली.
उपवासाला आपण तेल खात नाही, त्यामुळे तुपाचा वापर केलेला आहे. मिरची चांगली भाजली गेली की हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया आणि चवीनुसार मीठ त्याच्यामध्ये टाकायचं आणि हे मिक्सरला बारीक करून घ्यायचे. तर हे पहा, इथे मी हे मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. तर आता हे आपण काढून घेऊया. इकडे तवा चालूच होता आणि त्यावर पण थोडंसं तूप आहे. तर हे जे आपण मिरचीचा ठेचा काढून घेतलेला आहे ते त्या तव्यावर सोडला आणि अजून परत एक चमचा तूप त्या तव्यावर सोडलेला आहे, म्हणजे मिरची जास्त तिखट नको लागायला. तर आता हे थोडंसं भाजून घेतलं की शेंगदाण्याचा कुट्टा, तर खूप बारीकही केलेला नाही, जाडसर शेंगदाण्याचा कुट्टा आहे, भाजलेल्या शेंगदाण्याचा कुट्टा आहे हा. तर हे ते तव्यावर चांगलं परतून घ्यायचं आहे. तर हे चांगलं परतलं गेले आणि आपला ठेचा पण तयार झालेला आहे. दसमी आणि ठेचा तयार आहे. तर आता आपण बटाट्याची भाजी करतोय. तर इथे मी गॅस लावून घेतला आहे आणि गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये दोन चमचे तूप आणि चार पाच हिरवी मिरची मी मिक्सरला बारीक करून घेतली होती, तर ती त्या तुपामध्ये सोडून घ्यायची. मी हिरवी मिरची चांगली परतली गेली की इथे बटाट्याचं सालटं काढून घेतलेलं आहे आणि बारीक फोडी करून घेतलेल्या आहेत आणि ते पाण्यात ठेवल्या होत्या. तर ते आता या आपल्याला ह्याच्यामध्ये सोडून घ्यायच्यात आणि थोडा वेळ पर परतून घ्यायचे. हे चांगलं परतलं गेलं की ज्या भांड्यामध्ये आपण मिरची बारीक केलेली आहे त्याच भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकलं आणि ते ते पाणी त्या बटाट्याच्या फोडीमध्ये टाकलेलं आहे. जाडसर शेंगदाण्याचा कुट्टा, खूप जाडही ठेवायचा नाही आणि खूप बारीकही करायचं नाही. भाजलेल्या शेंगदाण्याचा कुट्टा, चवीनुसार मीठ आणि आता हे शिजवून घ्यायचं आहे. गॅसवर मस्त असे कमी स्पीडमध्ये हे शिजवून घ्यायचं आहे. इथे मी जा झाकून ठेवलेलं आहे. दोन तीन मिनिटानंतर हे चांगलं शिजलं जातं. तर हे पहा, मी इथे काढून बघितले आणि याचं पूर्ण पाणी आटवायचं नाही आहे, तर थोडंसं पाणी पण मी ठेवलेलं आहे. तर ही आपली बटाट्याची भाजी पण तयार आहे. आता बरेच जण म्हणतील की मीठ पुड्यातलं असं हातावर घेऊन मीठ टाकलं, तर त्याचं कारण आहे जो रोजचा मिठाचा डब्बा आहे त्यातला आम्ही उपवासाला मीठ वापरत नाही. असा हा स्पेशल मिठाचा पुडा उपवासासाठी बाजूला ठेवलेला असतो आणि ते मीठ वापरलं जातं.
आता घरात लहान मुलं असली की आपण.
साबुदाणा तर बनवतोच. तर इथे वेफर्स आहेत, अगोदर वेफर्स, पापडी, ते बाकीचे सगळे जे पदार्थ आहेत ते तुपामध्येच तळून घेतलेले आहेत. तुपामध्ये हे सगळं तळून झाल्यानंतर आता साबुदाणा खिचडी बनवायची. तर इथे मी एक बटाटा सालटं काढून पाण्यात भिजत ठेवलेले, ते बारीक फोडी करून घेतलेले आहेत. भाजलेले शेंगदाणे अर्धी वाटी आणि चार पाच हिरवी मिरची. आणि आपल्याला जे हे साबुदाणा खिचडीला मीठ लागणार आहे चवीनुसार मीठ. हा शाबू एक वाटी शाबू मी रात्रीच भिजत घातलेला होता, तर छान भिजला गेला आहे. मग मस्त असं फुलला आहे आणि शाबू आपला जितका वेळ चांगला भिजल तितका चांगला होतो आणि मोकळाही झालेला आहे. पहा, मस्त अशी आपली साबुदाणा खिचडी अशी मोकळी मोकळी होते. साबुदाणा भिजवता वेळेस पाण्याचं प्रमाण व्यवस्थित पडलं की शाबू चांगला भिजला जातो. तर शेंगदाणा आणि हिरवी मिरची हे मी मिक्सरला जाडसर वाटून घेतलेलं आहे, बारीक वाटलेलं नाही आहे. तर इकडे आपली कढई गरम झालेली आहे आणि कढईमध्ये बटाट्याच्या बारीक केलेल्या फोडी हे सर्व मी टाकून घेतल्या. तर ते थोडा वेळ तुपामध्ये परतून घ्यायच्यात.
ते चांगल्या परतल्या गेल्या की भिजत घातलेला जो साबुदाणा होता तर तो त्यामध्ये सोडून घ्यायचा आहे आणि थोडा वेळ ते परतून घ्यायचं आहे. ते थोडंसं परतलं गेलं की आपण जे चांगलं शेंगदाण्याचा कुट्टा बारीक करून घेतलेला होता तर तो त्यामध्ये सोडायचा आहे आणि हे चांगलं परतून घ्यायचं आहे. गॅसची स्पीड कमी ठेवायची आणि हे थोडा वेळ परतून घ्यायचं. तर हे बघा आपली मस्त अशी उसळ तयार झालेली आहे. साबुदाणा खिचडी जी की लहान मुलांना खूप आवडते. तर आपली साबुदाणा खिचडी पण तयार आहे. नवरात्री स्पेशल थाळीचे आपले सगळे पदार्थ बनवून झालेले आहेत. तर आपण चला इथे थाळी बनवायला घेऊया. तर इथे बघा ही आपण दसमी बनवलेली, तर ही आपण जशी आपण जेवायला वाढतो त्याप्रमाणे ही मोडून घेतलेली आहे. बटाट्याची भाजी, साबुदाणा खिचडी, मिरचीचा ठेचा. तुम्हाला आवडत असेल तर त्या ठेच्यावर तुम्ही परत तूप पण घालू शकता. तळलेली चकली, चिप्स, राजगिरा लाडू, भाजलेले शेंगदाणे सगळ्यांनाच आवडतात खायला. आणि या सगळ्या जेवणाची चव वाढवणारं मस्त असं ताक आणि काही फळं पण आहेत ते पण कापून घ्यायचेत. तर हे पूर्ण असं आपलं नवरात्री स्पेशल थाळी तयार आहे. तर हे पहा इथे सगळं मी बनवून घेतलेलं आहे. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि असेच व्हिडिओ पाहत राहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.